शाहूवाडी तालुक्यातील गोगवे येथील जवान श्रावण बाळकू माने दहशतवाद्यांशी लढताना शहीद झालेत. गोगवे आणि पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे. शाहूवाडी तालुक्यातील गोगवे येथील जवान श्रावण बाळकू माने दहशतवाद्यांशी लढताना गुरुवारी जम्मू काश्मीरमध्ये शहीद झाले. अवघ्या चार वर्षापूर्वी सैन्य दलात भरती झालेला श्रावण यांच्या विवाहाचा विषय सुरू असताना माने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने संपूर्ण गोगवे आणि पंचक्रोशीवर शोककळा पसरली. गेल्याच महिन्यात श्रावण गावाकडे लग्नाची बोलणी करण्यासाठी आले होते. या आठवणी सांगताना गावकऱ्यांचाही कंठ दाटून आला. गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास चॅनलवरून महाराष्ट्रातील दोन जवान शहीद झाल्याचे वृत्त प्रसारित झाले. कोल्हापूर आणि औरंगाबाद जिल्ह्यातील जवान असल्याचे बातमीपत्रातून समजताच दोन्ही जिल्ह्यात खळबळ उडाली. त्यापैकी श्रावण माने हे गोगवे येथील असल्याने शाहूवाडी तालुक्यात याबाबत चर्चा सुरू झाली. श्रावण माने अत्यंत मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे होते असे गावकऱ्यांनी सांगितले.
श्रावणबद्दल म्हणजे आता ते दोन महिन्यापूर्वी सुट्टीवर आलेला होता. तसा त्याचा स्वभाव वगैरे चांगला होता आणि सरळ मार्गी होता तो. आता बाकीची जी मुलं आहेत, बाकीची जी मुलं आहेत त्यात तो वेगळाच होता. घरातल्या माणसाची म्हणजे वड वडीलधाऱ्या माणसाचा आदर ठेवणे, लहान मुलांशी आदराने वागणे असं.
श्रावण माने हा आमच्या माध्यमिक विद्यालयामध्येच त्याचं शिक्षण पूर्ण झालं. त्याचे वडील, त्यांची तिन्ही मुलं आमच्या विद्यालयामध्ये शिकलीत. मोठा भाऊही त्याचा आर्मीमध्येच आहे. वैयक्तिक त्या कुटुंबाचा विचार केला तर त्यांना इंडियन आर्मीबद्दल खूप आकर्षण होतं. वडीलही त्याचे इंडियन आर्मीमधून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि ते वारंवार येऊन विद्यालयामध्ये भेटायचे आणि सांगायचे, सर, मला माझ्या मुलाला आर्मीमध्येच घालवायचं आहे, त्या त्या ह्यानं त्याच्याकडे थोडंसं तुम्ही लक्ष द्या. आणि निश्चितपणे त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना इंडियन आर्मीमध्ये दाखल केलं.